अलविदा दिलीप साहब, अलविदा. हिंदी चित्रपटसृष्टीतील ट्रॅजेडी किंग दिग्गज अभिनेते दिलीप कुमार यांचं आज पहाटे निधन झालं. ते 98 वर्षांचे होते. दिलीप कुमार यांना श्वास घेण्यासाठी त्रास होत होता. त्यांना मुंबईतल्या हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रुग्णालयात दाखल केल्यापासून त्यांचे चाहते आणि बॉलिवूड त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत होते, पण अखेर दिलीप कुमार यांची काळाबरोबरची लढाई आज संपली आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आज संध्याकाळी 5 वाजता दिलीप कुमार यांच्यावर जुहू इथल्या कब्रस्थानात दफनविधी करण्यात येते. दिलीप कुमार यांच्या निधनामुळे बॉलिवूडवर शोककळा पसरली. दिलीप कुमार यांनी 1940 ते 70 अशी 3 दशकं आपल्या जबरदस्त अभिनयाच्या जोरावर गाजवली. 1944ला ज्वारभाटा या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरू केली. मात्र हा चित्रपट अपयशी ठरला, पण त्यानंतर आलेला मिलन हा त्यांचा चित्रपट सुपरहिट ठरला आणि दिलीप कुमार यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्यांना बॉलिवूडमधील ट्रॅजेडी किंग म्हणून ओळखलं जायचं. त्यांच्या निधनानं बॉलिवूडसह देशावर शोककळा पसरली. बिग बी अमिताभ बच्चन यांनी दिलीप कुमार यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. जेव्हा भारतीय सिनेमाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा दिलीप कुमार यांच्या पूर्वी आणि नंतर असाच इतिहास लिहिला जाईल की त्यांच्यासारखा दिग्गज अभिनेता झाला नाही. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, कुटुंबियांना दुःख सहन करण्याचं बळ मिळो. अमिताभ बच्चन यांच्यासह चित्रपटसृष्टीतल्या अनेकांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय.
1944च्या ज्वारभाट या चित्रपटापासून दिलीप कुमार यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली आणि यानंतर संपूर्ण जगभरात त्यांनी स्वतःची अशी वेगळी ओळखच तयार केली. जवळपास 5 दशकांची त्यांची चित्रपट कारकीर्द राहिली. चित्रपटातले प्रमुख हिरो इथपासून ते अँग्री ओल्ड मॅन इथपर्यंत त्यांचा हा जबरदस्त प्रवास राहिला. भारत सरकारनं पद्मविभूषण या पुरस्कारानंही त्यांना सन्मानित केलं होतं. काही वेळापूर्वी आम्ही मराठीतले दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांच्याशी बातचीत केली. त्यांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्या, काय आठवणी सांगितल्या, पाहूयात.
आपल्या इंडस्ट्रीच्या दृष्टीने अत्यंत दुःखदायक अशी गोष्ट आहे असं मी म्हणेन. एक ज्येष्ठ नट, एक श्रेष्ठ नट आपण गमावला आणि ही पोकळी कायम राहील असं मला वाटतं. कारण त्यांची स्टाईल, त्यांनी जी वेगळी स्टाईल स्वतःची प्रस्थापित केली होती ती कायम राहील आणि ती दुसऱ्यांनी कोणी करणं ही शक्य होणार नाही. त्यामुळे त्या स्टाईलने काम करणारा आता माणूस सापडणं फार मुश्किल आहे. ज्याप्रमाणे त्यांनी आपली प्रत्येक भूमिका, एक आपल्या सगळ्याचं वेगळेपण त्याच्यात त्यांनी प्रस्थापित केलं होतं, एक वेगळेपणाने त्यांनी आपली प्रत्येक भूमिका यशस्वी करून दाखवली होती. ही सगळ्यात इंडस्ट्री दृष्टीने मोठी गोष्ट होती. फार त्यांनी कमी केलं काम त्या मानाने, पण केलं ते अगदी जास्त आणि श्रेष्ठ काम केलं असं मला वाटतं. तर त्यांची जे योगदान आहे इंडस्ट्रीला ते आपण कधीही विसरू शकणार नाही. ही त्यांच्याबद्दल त्यांना माझी श्रद्धांजली आहे.
त्यांचे कुठले चित्रपट तुम्हाला विशेष आवडतात?
असं एक नाही म्हणता येणार, पण प्रत्येक भूमिकेमध्ये त्यांनी आपलं स्वतःची एक छाप सोडून दिली होती. कारण त्यांचं पिक्चर बाहेर पडल्यानंतर वाटलं की आपण दिलीप कुमार यांची ऍक्टिंग बघितली हे फक्त डोक्यात राहायचं. ही महत्वाची गोष्ट होती. कारण आम्ही आर्टिस्ट असल्यामुळे आर्टिस्ट फार महत्वाची गोष्ट होती ती.
बरोबर. तुम्ही स्वतः त्यांना कधी भेटला होता?
काय मला त्यांच्यावर कधी काम करण्याची संधी नाही मिळाली आणि त्यामुळे त्यांच्यावर कधी भेटण्याचा प्रश्नच नाही आला, प्रश्नच नाही उद्भवला. पण एकदाच मी त्यांना फक्त भेटलं होतं, एकदाच ते मला भेटले होते.
हो.
ते आमच्या नाटकाला आले होते, एका जुन्या नाटकाला, संशय कल्लोळ, त्यांना इन्व्हाइट केलं होतं. आणि संशय कल्लोळ नाटक संगीत नाटक जुनं, पण ते सगळं संगीत नाटक त्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत बसून बघितलं.
हां. बर.
जराही चुळबुळ नाही केली, कुठे उठले नाही, काय नाही. हे काय मोठी ग्रेट गोष्ट आहे की ज्या ज्या म्हणजे मराठी एकतर त्यांना मराठी समजत होतं निश्चित, त्यांचं त्यांना मराठीबद्दल त्यांना प्रेम होतं हेही निश्चित, पण तरी देखील एकंदर ते संगीत नाटक हे बघणं हे कंटाळवाणा प्रकार असून सुद्धा ते जास्त उठले नाहीत.
हो. हो. हो.
ही म्हणजे फार मोठी गोष्ट आहे एका नटाच्या दृष्टीने. जिथे फक्त ते आत आले, आत आले आणि त्यांनी मी त्यांना जाऊन नमस्कार केला, कारण आमचे ते म्हणजे आदर्श होते ना त्यावेळेला, त्याचा आम्ही त्यांना नमस्कार केला.
हो, खरं आहे.
तर माझ्या पाठीवर हात थापून मला पाठ थापटून म्हणाले, एक अतिशय अनमोल वाक्य ते बोलले की मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. आणि तेच माझ्या भूमिकेचा पाया होता आणि तोच भूमिका त्याच म्हणून पुढे चालत चालत होती. म्हणजे त्यांना मी पहिले अभिनेते म्हणेन की ज्यांनी माझ्याबद्दलची माझी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि ते मला म्हणाले, क्या गजब की टायमिंग है आपकी.
क्या बात, क्या बात.
अरे ते सर फार फार कठीण गोष्ट आहे की त्यांच्यासारख्या माणसाकडून करणं, म्हणजे माझ्या टायमिंगचं हे त्यांनी त्यावेळेलाच मला सांगितलं होतं की तुमचं टायमिंग फार चांगलं आहे बोलण्याचं. आता नंतर मग टायमिंग बद्दल मी हे झालो, पण त्याआधीच त्यांनी ओळखलं होतं. ही ग्रेट आहे फार गोष्ट माझ्या दृष्टीने असं मला वाटतं आणि ते मी कधीही विसरू शकणार नाही.
बरोबर. अशोक मामा, तुम्ही सांगताना माझ्या अंगावर सुद्धा काटा आला आणि तो क्षण कसा तुम्ही अनुभवला असेल.
अरे बापरे, मी आयुष्यात कधी मी फार कमी नटांबरोबर फोटो काढले हिंदीतल्या, पण मी त्यांच्यावर त्यावेळेस मी माझा फोटो काढून घेतला. <laughs> ते आणि दुसरे अशोक कुमार, बस, बाकी कोणाबरोबर.
बरोबर, खरं आहे. बरोबर. अशोकजी, हिंदीतले दिलीप कुमार असे नट राहिले की ज्यांना सगळ्यांनी त्यांचं अनुकरणच करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अगदी अलीकडचं नाव आहे ते शाहरुख खान.
हा, मी असं म्हणणार नाही शाहरुख खानने देखील आपली वेगळी स्टाईल ठेवली नाही असं नाही, सगळ्याच बाबतीत त्यांनी हे केलं असं नाही, पण जेव्हा ट्रॅजेडीचा जेव्हा जेव्हा हे आला, प्रश्न आला, ट्रॅजेडी करायची जेव्हा प्रश्न आला, तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी त्यांना फॉलो करायचा प्रयत्न केला असं.
हो. आपल्या वडिलांच्या सोबत आणि कुटुंबासोबत पाकिस्तानमधलं पेशावर सोडून भारतात आणि मुंबईत दिलीप कुमार दाखल झाले होते आणि अगदी लहान असतानाच हे शाळेचं शिक्षण झाल्यानंतरच्या काळात आईला आपण काहीतरी मदत केली पाहिजे, पैसे कमवून घरी दिले पाहिजेत, याकरता वडिलांशी भांडून त्यांनी मुंबई सोडून पुणा गाठलं होतं आणि पुण्यातल्या मिलिटरी कॅन्टीनमध्ये ते काही काळ कामाला होते. यातल्या आणखीन काही आठवणी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, पण दिलीप कुमार यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी काय म्हटलंय पाहूया.
दिलीपजी यांच्यावरती उपचार करणारे डॉक्टर आपल्यासोबत आहे. हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. नेमकी काय त्यांची प्रकृती होती, कशा पद्धतीने उपचार सुरू होते?
नाही, त्यांची प्रकृती अशी होती की काही वर्षापासून ते वयामुळे त्यांचा आजारपण तर होतेच, तर आम्ही पुष्कळ डॉक्टर लोक त्यांचा उपचार करत होतो. पण आता असं झालं होतं, त्यांना श्वासाची प्रकृती वाढली होती. आज सकाळी 7:30 वाजता जेव्हा त्यांचं निधन झाला तेव्हा सायराजी होती, डॉक्टर नितीन गोखले होते, मी तर नव्हतो. आणि ते एकदम शांतपणाने त्यांचं निधन झाला. पुष्कळ डॉक्टर आम्ही त्यात हे करत होतो. डॉक्टर नितीन गोखले तर त्यांना 21 वर्षापासून इलाज करत आहेत, मला वाटतं 22 वर्ष पण झाले असतील मला. मी 20 वर्षापासून आहे. डॉक्टर जयदीप पाले ते आले होते काल बघायला. डॉक्टर अनिता पटेल जे युरोलॉजिस्ट आहेत ते मला वाटतं एक 3-4 दिवस पूर्वी ते पण आले होते त्यांना बघायला. इंटेन्सिव्हिस्ट पण होते. तर आम्ही सर्व उपचार त्यांचा करत होतो.
सर, तुम्ही इतके दिवस त्यांच्या परिचयात होता, त्यांचा स्वभाव आणि त्यांचा अभिनेता म्हणून असणारं अस्तित्व तर अनेकदा आम्ही ऑनस्क्रीन बघितलंय, पण जेव्हा तुम्ही त्यांना उपचार करायचे तेव्हा त्यांचं एकूणच स्वभावाचे वेगवेगळे पैलू तुम्हाला कळले?
जेव्हा ते भेटायचे ते सामान्य माणसासारखे भेटायचं. पण एक मी तुम्हाला सांगतो की जेव्हाही ते लोकांशी बोलायचे किंवा जेव्हा शूटिंग व्हायची, मला नाही वाटत ते ॲक्टिंग करत होते, ते स्वतः जे होते तेच ते प्रेझेंट करत होते, एकदम नॅचरल होते.
नक्कीच, तर डॉक्टरांनी सुद्धा त्यांच्या प्रकृतीविषयीची माहिती आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेशसह सुस्मिता भदाणे पाटील, news 18 lokmat, Mumbai.
Dilip साहब हमेशा जनरेशन, आगे की जनरेशन को याद रखेगा, उनके परफॉर्मेंस से वो इंस्पिरेशन, प्रेरणा लेगा हमेशा.
आपकी आखिरी मुलाकात कब हो पाई थी, बातचीत कब हो पाई थी, क्या बात?
मेरी बहुत साल पहले बातचीत हुई थी. उसके बाद मुझे सहयोग नहीं मिला उनके साथ काम करने का, लेकिन मैं हमेशा उनके काम का कायल रहा हूँ, उनके काम को बहुत ही अप्रिशिएट किया है. हम जब पिछले साल मैंने ये जो लॉकडाउन हुआ था उस टाइम भी मैंने कई उनकी पिक्चर देखी, तो बहुत बड़ा एक वॉइड आया है हमारे फिल्म जगत में, जो जनरेशन ऑफ एक्टर्स उनको मिस करेगा. धन्यवाद.
त्यामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टी त्यांच्याकडे सर्वार्थानं लिजंड म्हणून पाहायची. आज संध्याकाळी आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल चित्रपटसृष्टीतल्या प्रत्येकाला खूप मोठा आदर होता. आणि आपल्यासोबत आता दिलीप ठाकूर जोडले गेलेत, ज्येष्ठ चित्रपट समीक्षक आहेत. दिलीपजी, एक मोठं पर्व बॉलिवूडमधलं संपलं, ज्यांच्याकडे बघून अनेक जण शिकले, ज्यांचा अभिनयाकडे पाहून अनेक जण मोठे झाले आणि ज्यांना कायमच हिंदीत आदर्श मानलं जाईल असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलंय.
आता ह्यातला जो एक मुद्दा आहे, त्यांना आदर्श मानलं गेलं तर आपण म्हणजे आता सकाळपासून आपण दिलीप कुमार या प्रवाहाबद्दल, प्रवासाबद्दल, त्यांनी जो एकूणच सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात ठसा उमटवला त्याबद्दल तर आपण अनेक गोष्टी, अनेक आठवणी सांगतोच आहोत. परंतु त्यांना आदर्श ठेवून यशस्वी ठरलेल्या कलाकारांची जर आपण म्हणजे कलाकारांकडे जर पाहिलं तर राजेंद्र कुमार, मनोज कुमार हे यांनी तर त्यांनाच आपला आदर्श ठेवलं गेलं. आणि इतकंच नव्हे तर त्यांनी जी आपली नावं आहेत ती दिलीप कुमार यांची काही चित्रपटामध्ये म्हणजे राजेंद्र नाव होतं ते राजेंद्र कुमारनी घेतलं, मनोज नाव होतं ते मनोज कुमारनी घेतलं. इतकंच नव्हे तर अमिताभ बच्चन, सुरुवातीच्या काळातील अमिताभ बच्चन जर आपण पाहिला, बन्सी बिरजू, एक नजर, बंदे हात वगैरे चित्रपटातला, तर त्यावरही दिलीप कुमारचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसेल. इतकंच नव्हे तर आपण दिवाना डर मधला शाहरुख खान पाहिला, विशेषतः दिवाना मधला तो शाहरुख खानचा लुक आहे, त्याची हेअरस्टाईल आहे, त्याचं जे बघणं आहे आणि दिलीप कुमारची जी संवादाची फेक असायची, तर आपण जर जुने दिलीप कुमारचे चित्रपट पाहिले 50-60च्या दशकातले, की संवाद बोलता बोलता नंतर मग पुटपुटायचं आणि मग तो एखादा शेवटचा तो मुद्दा असेल तो परत व्यक्त करायचा. हे आपल्याला शाहरुख खानच्या सुरुवातीच्या चित्रपटामध्ये प्रकर्षाने दिसतं. म्हणजे शाहरुख खान जेव्हा आला, जे सुरुवातीचे चित्रपट आहेत त्याचे, बाजीगर असेल, डर असेल, दिवाना असेल, तर त्या चित्रपटामध्ये ना आपल्याला ना दिलीप कुमारचा भास होतो.
हो हो,
म्हणजे दिलीप कुमार म्हणजे 50च्या दशकातला दिलीप कुमार ज्या पद्धतीने त्याचा तो एक लुक, त्याचं जे बघणं असायचं ना, ते शाहरुख खाननी सुरुवातीच्या काळामध्ये शाहरुख खानवर ना दिलीप कुमारचा प्रभाव दिसतो. त्यामुळे दिलीप कुमार हे फक्त दिलीप कुमार पुरतेच राहिले नाहीत, तर दिलीप कुमारचा आदर्श ठेवून इतरही स्टारची, अभिनेत्यांची करिअर आकाराला आली असं आपल्याला दिसतंय.
खरंय.
आणि त्यांच्या चित्रपटा म्हणजे आता आपण दिवारमध्ये अमिताभ बच्चन देवाशी म्हणजे देवळामध्ये जाऊन मूर्तीशी बोलतो, हा जो संवाद दृश्य जे आपण पाहतो, तर ते पूर्वीचे जो आहे अमेय चक्रवर्तींचा, त्याच्यामध्ये दिलीप कुमारचं तशा पद्धतीचं दृश्य होतं.
हो हो
त्यामुळे ते जे आहे, जे दिलीप कुमारांनी जे पेरलं वेगवेगळ्या दृश्यांमधनं, संवादांमधनं, ती दृश्य, त्या पठडीतले संवाद, त्या पठडीतला अभिनय त्यानंतर इतर अभिनेत्यांनी केल्याचं आपल्याला दिसतं. हे जे हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यांनी जे पेरलं ते अशा पद्धतीने उगवलेलं आपल्याला जे दिसतंय ना, ते पण एक महत्वाचं आहे. म्हणजे नुसतेच दिलीप कुमार यांनी किती चित्रपटामध्ये काम केले, किती हिट झाले,
खरंय खरंय. तर त्यांनी म्हणजे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, किती चित्रपटात काम केलं याच्यापेक्षा त्यांच्याकडे बघून लोक शिकले किंवा त्यांनी अनेकांना शिकवलं किंवा अनेकांची कारकीर्द घडण्यामध्ये त्यांच्या अभिनयाचा खूप मोठा सहभाग होता.
त्या
दिलीपजी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी दिलीप कुमार यांच्या घराच्या इथे आहेत. सुस्मिता, पार्थिव इथे आता आलेलं आहे, अनेक जण इथे भेटायला येतील, इथे काय काय व्यवस्था करण्यात आल्या?
खरं तर काही वेळापूर्वीच दिलीप कुमारजी यांचं पार्थिव हे त्यांच्या पाले हिल इथल्या निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे. अगदी सकाळी 7:30 वाजता जेव्हा ही बातमी समोर आली त्यानंतर बॉलिवूड क्षेत्रावरती आणि अनेक दिग्गजांनी ज्यांनी दिलीप कुमार यांना आपला आदर्श मानलं होतं, अभिनय क्षेत्रातील एन्सायक्लोपीडिया अशी जरी त्यांना अनेकांनी त्यांच्याकडनं खूप गोष्टी शिकल्या आहेत, अशा पद्धतीचं दिलीप कुमारजी यांचं व्यक्तिमत्व होतं. आणि सकाळी 7:30 वाजता हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आता काही वेळापूर्वीच त्यांचं पार्थिव हे त्यांच्या पाली हिल इथल्या निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो या दृश्यांमधनं पोलिसांचा प्रचंड मोठा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. अनेक बॉलिवूडचे दिग्गज कलाकार सुद्धा त्यांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे. सायरा बानू या त्यांच्यासोबत होत्या. त्यांच्या स्पोक्सपर्सन्सने दिलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी साधारण 5 वाजता जुहू इथल्या कब्रस्थानाच्या इथे त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत आणि अगदी काही अंतरावरती जुहूच्या कब्रस्थानामध्ये हे अंत्यसंस्कारसाठी त्यांचं पार्थिव नेण्यात येणार आहे. परंतु तत्पूर्वी त्यांच्या घरी पाली हिल इथं अनेक लोक सध्या येत आहेत. ते फार एक सदाबहार व्यक्तिमत्व होतं असं त्यांच्या डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघून अनेकांना प्रेरणा मिळत होती आणि म्हणूनच ट्विटरवरनं सायरा बानू सुद्धा त्यांच्या प्रकृतीविषयी वारंवार वेगवेगळे अपडेट्स देत होत्या. यापूर्वी सुद्धा त्यांना दोनदा हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं होतं, परंतु लंग्समध्ये फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता आणि त्यामुळेच कुठेतरी वयाच्या वाढतं वय, अर्थात ते 98 वर्षाचे होते, या सगळ्यामध्ये त्यांचं जे एक सदाबहार व्यक्तिमत्व होतं ते कायम पॉझिटिव्हिटी एनर्जी देणारं असं असं डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे. अनेकदा ते आपल्या चाहत्यांचे ट्विट स्वतः वाचायचे, त्यामुळे आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे चाहते जे आहेत ते इथे येत आहेत. त्यांच्या अंतिम संस्कारांसाठीची तयारी सध्या इथे सुरू झालेली आहे. त्यासाठीची पोलीस बंदोबस्त असतील किंवा अनेक सामान आणणं असेल, अशा अनेक गोष्टी सध्या आणल्या जात आहेत. आणि संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास जुहू इथल्या कब्रस्थानामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार हे करण्यात येणार आहे.
बर
हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला आहे. परंतु ट्रॅजेडी किंग म्हणून दिलीप कुमार यांचं असणारं व्यक्तिमत्व, त्यांची बॉलिवूडमधली अदाकारी जी होती ती अनेकांना प्रेरणा देऊन जाते.
बर बर सुस्मिता,
मिलिंदजी.
बर बर सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय. पाहत रहा News18 lokmat. आणि दिलीप साहेबांच्या आठवणी सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार दिलीप ठाकूर. दिलीपजी, मगाशी आपण त्यांच्या अभिनयाबद्दल बोलत होतो की अनेकांनी त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात अनुकरण केलं. कोणत्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना मला असं आठवतंय की देविका राणी यांच्यासमोर, म्हणजे मी जे वाचलंय, देविका राणी यांची त्यांची पहिल्यांदा भेट झाली आणि त्यांनी नंतर दिलीप कुमार यांना पहिली संधी दिली आणि त्यांनीच दिलीप कुमार हे नावही दिलं. याबद्दल जरा सविस्तर सांगा ना.
हा, ज्या वेळेला म्हणजे बॉम्बे टॉकीज आज जो म्हणजे मालाडला बॉम्बे टॉकीजचं अस्तित्व फक्त बस स्टॉप पुरतं राहिले हा वेगळा विषय आहे, पण बॉम्बे टॉकीजचा एक स्टुडिओ मालाड विभागामध्ये होता आणि बॉम्बे टॉकीजच्या वतीने 40च्या दशकातच चित्रपट निर्मिती सुरू झालेली. मग किस्मत, झुला, बंधन असे अशोक कुमार, अच्युत कन्या, अशोक कुमार नायक असलेले चित्रपट बॉम्बे टॉकीजने मोठ्या प्रमाणावर निर्माण केले. आणि त्यानंतर दिलीप कुमार यांचं चित्रपटसृष्टीचे आगमन झालं आणि सुरुवातीला त्यांच्यासाठी ती काहीतरी जहांगीर खान, हिमांशू अशी काही नावं, हुमायूं वगैरे अशी नावं सुचवली गेली. परंतु दिलीप कुमार असं एक हिंदू नाव घेणं जास्त श्रेयस्कर आहे. म्हणजे अशोक कुमारच्या पाठोपाठ दिलीप कुमार असं ते दिलीप कुमार हे नामकरण झालं. आणि अमिया चक्रवर्ती दिग्दर्शित ज्वार भाटापासून दिलीप कुमारची वाटचाल सुरू झाली. आणि त्या काळामध्ये जी अभिनयाची एक पद्धत असायची, अत्यंत संयत अभिनय, अर्थात त्या काळामध्ये चित्रपट पण त्याच पठडीतले बनायचे, एक सामाजिक आशय असलेल्या कथा त्या चित्रपटामध्ये असायच्या. आणि मग दिलीप कुमार यांनी अमिया चक्रवर्तीच्या दिग्दर्शनातून जी वाटचाल सुरू केली, त्यानंतर मग त्या काळातले जे मोठे म्हणजे मान्यवर दिग्दर्शक आपण म्हणतो, म्हणजे बिमल रॉय यांच्या देवदास, मधुमती किंवा यहुदी चित्रपटामध्ये आपण दिलीप कुमारला पाहिलं, के आसिफ यांच्या मुघले आझम मध्ये बघितलं, BR चोप्रांच्या न्यायादौर मध्ये पाहिलं. त्या काळातले जे आघाडीचे दिग्दर्शक आहेत, ज्या दिग्दर्शकांकडे आपण जर भूमिका साकारली तर आपल्या अभिनयातील अष्टपैलूला वाव मिळेल, अशा प्रकारच्या अशा पठडीतल्या दिग्दर्शकांकडे दिलीप कुमारने प्रामुख्याने अभिनय कारकीर्द केली असं आपल्याला दिसेल. पण नितीन बोस यांचा त्याच्यामध्ये एक गंगा जमुना सिनेमा जो सिटीजन फिल्म जी दिलीप कुमारची चित्रपट निर्मिती होती, त्या चित्रपटामध्ये दिलीप कुमारने भूमिका केली आणि ती म्हणजे आपण जर 55 ते 65 हा कालावधी जर बघितला तर दिलीप कुमारच्या अभिनयाचे वेगवेगळे पैलू आपल्याला त्या काळामध्ये पाहायला मिळतात. तर ही जी वाटचाल आहे, मग दिलीप कुमार हे या नावाला नंतर आकार येत गेला. जसं मी म्हणतो की मेहबूब खान यांचा अंदाज सिनेमा जो प्रेम त्रिकोण, राज कपूर, नरगिस आणि दिलीप कुमार, आणि दिलीप कुमार यांची निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक भूमिका, म्हणजे दोघांचाही नायिकेंवर प्रेम असणं आणि ती आपलीशी व्हावी यासाठी कशा पद्धतीने एक वेगळे डावपेच लढवले जातात. आणि म्हणजे हा सिनेमा 1949 सालचा आहे, त्या काळामध्ये अशा पद्धतीचे भूमिका नायकांनी साकारणे हे एक आव्हानात्मक होतं. आणि ते आव्हान दिलीप कुमार यांनी नुसतंच पेललं असं नाही, तर पूर्वीचे चित्रपट अभ्यासक विश्लेषक नेहमी असं सांगतात की अभिनयाचा तिरंगी सामना, त्याच्यामध्ये कोण जिंकलं कोण हरलं हे सांगता येणार नाही, असा जर चित्रपट कुठला असेल तर मेहबूब खान दिग्दर्शित अंदाज. त्यामुळे दिलीप कुमार यांच्या वाटचालीचा वेध घेताना अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळी जी आव्हानं पेललेली आहे, म्हणजे न्यायादौरमध्ये ग्रामीण नायक साकारणं, मुघले आझम मधलं त्यांचं रूपडं तर त्याहीपेक्षा वेगळं आहे, मधुमती हा पुनर्जन्मावर आधारित सिनेमा, हे जे सगळं आपण पाहिलेलं आहे त्या पिढीने पाहिलेलं आहे. म्हणजे नेहमीच असं म्हटलं जातं की सिनेमाचा जो सुवर्णकाळ आपण जो म्हणतो 1960-65 सालापर्यंतचा, त्या सुवर्ण काळाचे जे भागीदार किंवा साक्षीदार आहेत दिलीप कुमार, देवानंद आणि राज कपूर, त्याच्यापैकी राज कपूर तर फार पूर्वीच आपल्यातून गेले, देवसाहेब दशकभरापूर्वी गेले आणि आज दिलीप कुमारांचा शेवट झालेला आहे. पण ह्या तिघांनी जे हिंदी चित्रपट झालं, पण एकूणच भारतीय चित्रपटसृष्टीसाठी जे जे दिलेलं आहे, त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे आपल्या, आणि तिघांचीही शैली वेगळी. कारण दिलीप कुमारना आपण जरी ट्रॅजेडी किंग म्हणत असलो तरी त्यानंतर जर आपण त्यांचं कोहिनूर, आझाद हे चित्र, राम और श्याम असे चित्रपट पाहिले तर तेच दिलीप कुमार आपल्याला त्यानंतर ना हलक्या फुलक्या भूमिकेमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन एक वैशिष्ट्य आहे दिलीप कुमार यांचं की शुद्ध हिंदी, हिंदीचा लहेजा, अर्थात उर्दू भाषेचं प्रभुत्व त्यांच्याकडे असल्यामुळे त्या काळामधले जी आपण हिंदी सिनेमाची भाषा जी बघतो त्या काळातले जर आपण संवाद लेखक पाहिले तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने ना उर्दूचं जास्त एक प्रमाण असलेलं किंवा उर्दू भाषा ज्याच्यामध्ये जास्त वापरवायचा अशा पद्धतीचे संवाद आपल्याला दिलीप कुमार यांच्या त्या अनेक चित्रपटामध्ये पाहायला मिळतात.
हो
आणि ते जे त्यांचं मूळचं हिंदी म्हणजे दिलीप कुमार आहेत ना, दिलीप कुमार म्हणजे आजच्या भाषेत जर सांगायचं तर कॉर्पोरेट पासून पानवाला पॅन किंवा म्हणजे वरच्या समाजापासून अगदी तळागाळातल्या माणसापर्यंत पोचलेले असे अभिनेते आहेत ते.
हो,
म्हणजे हिंदी भाषेमुळे ते अगदी गावागावातील प्रेक्षकांना त्या काळामध्ये जोडले गेले. आता त्या काळामध्ये शहरातला सिनेमा ग्रामीण भागामध्ये त्याला वर्ष दीड वर्षाचा कालावधी लागायचा.
बरोबर.
त्या अशा म्हणजे माध्यमांची कमतरता होती आणि लाऊडस्पीकर मधनच प्रामुख्याने गाणी किंवा ग्रामोफोन ज्यांच्याकडे असेल तर तिकडे ती तबकडी, माध्यम कमी होती, परंतु दिलीप कुमार यांची किंवा एकूणच त्या काळातली चित्रपटाची जी चित्रपटाचं जे सामर्थ्य होतं ते जास्त होतं, त्यामुळे सिनेमा आपल्याकडे दूरवर पोचला असेल.
तबकडी लावली जायची. खरं.
म्हणजे दिलीप कुमार यांचे चाहते आपण जर बघू ना तर अगदी दूरवरच्या खेड्यापाड्यामधील अगदी आज ज्यांनी 60, 70, 80 ओलांडलेले जे आहेत ना ते सुद्धा दिलीप कुमारच्या जुन्या चित्रपटाच्या आठवणीमध्ये रमतात.
हो.
आणि दुसरं म्हणजे असं आहे की त्या काळामध्ये दिलीप कुमारचा आवडलेला सिनेमा 25-30 वेळा अगदी सहजपणे पाहिलेले चित्रपट रसिक किंवा फिल्म देवाने खूप आहे. दिलीप कुमार यांचा.
बर बर दिलीप ठाकूर, ज्येष्ठ चित्रपट समीक्षक आणि अभ्यासक. दिलीपजी, मग खरं तर दिलीप कुमार यांच्याविषयी बोलण्यासारखं एवढं आहे आणि समजून घेण्यासारखं त्याहीपेक्षा जास्त आहे. ते अनुभवलं पाहिजे आपण सगळ्यांनी, कारण त्यांचा अभिनय पाहून अनेक जण शिकले. तसंच त्यांची अदाकारी, त्यांचा कॅमेऱ्याला लूक देणं, आवाजातले चढ उतार, हे सगळं पोहोचवणं हे अनेक अनेक पिढ्यांना निश्चितच मार्गदर्शक असेल, यात काहीच शंका नाही. दिलीपजी, तुम्ही सविस्तरपणे याबद्दल सांगितलं आणि दिलीप कुमार यांचे अनेक पैलू आम्हाला उलगडून दाखवलेत. धन्यवाद. त्यामुळे या लिजंडला अलविदा म्हणण्याची आता वेळ आली. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपण पाहताय News18 Lokmat आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्यांकडे वळूयात. महाराष्ट्रातली एक मोठी बातमी ईडीच्या कारवाईची. एकनाथ खडसे यांचे जावई गिरीश चौधरी यांना ईडीनं अटक केली आहे. एकनाथ खडसे यांचे जावई गिरीश चौधरी यांची कालपासून जवळपास 13 तास सलग चौकशी करण्यात आली होती आणि या 13 तासांच्या चौकशीनंतर गिरीश चौधरी यांना ईडीनं अटक केली. प्रामुख्यानं पुण्यातल्या भोसरी इथल्या जमिनीचंच हे प्रकरण आहे आणि याच प्रकरणाच्या संदर्भात ईडीनं ही कारवाई केली आहे. गेल्या काही काळापासून या प्रकरणाची मोठी चर्चा होती. तसंच ईडीनं या संदर्भात चौकशीही सुरू केली होती. यापूर्वी एकनाथ खडसे यांनाही चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात यानंतर नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासोबतच एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा.
आपण पाहताय News18 Lokmat. Network 18 आणि फेडरल बँकेचा एक अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम संजीवनी गाडी. अर्थात ही संजीवनी गाडी भारतातल्या वेगवेगळ्या भागात फिरते आणि लसीकरणाच्या संदर्भात जनजागृतीचा पुरेपूर प्रयत्न करते. आपणही लसीकरणाच्या या मोहिमेला पाठिंबा द्या आणि लसीकरणाचं महत्त्व अधोरेखित करा. आज ही गाडी कुठे आहे पाहूयात.